मोठमोठ्या सिटीमध्ये पाहिल्या की जसं लेडीज ॲटो चालवतात, टॅक्सी चालवतात, पण महत्वाचं आपल्या Achalpur तालुक्यामध्ये आता हा रोड आहे, हा डेपोचा रोड आहे. मी इथं थांबलेलो आहो कारण की पिंक कलरचा ॲटो आहे. तो ॲटो एक लेडीज चालवते, अक्षता तायडे म्हणून ते ताई आहे, ते ॲटो चालवत आहे. आता जवळपास 4 ते 5 दिवस झाले आणि एक अध्ययन समाचारवर सुद्धा त्याची बातमी आली. मी स्वतः हे आधीच करणार होतो, पण काही कारणास्तव ते त्या ताईसोबत माझा संपर्क झाला नाही. आता सध्या संपर्क झाला असता ते ताई मिल कॉलनीच्या कोणत्या एरियामध्ये आहे, ते येणार आहे थोड्या वेळात. पण सांगायचं कसं की ॲटो चालवणारी लेडीज हे आपल्या शहरात आपण पहिल्यांदा पाहतो आणि महत्वाचं म्हणजे तिच्यासोबत बोलताना तिच्या काय अडचणी होत्या, काय जबाबदारी आणि ॲटो चालवायचं कारण काय आहे ते ते स्वतःच सांगणार. ताईची आपण वाट पाहून राहिलो, ते ॲटो येणार आहे. ते ॲटो आल्यानंतरची ती प्रतिक्रिया घेऊ आणि काय काय तिच्या जबाबदाऱ्या आहेत आणि कोणत्या मार्फत तिला तो ॲटो भेटला, काय केलं तिनं त्यासाठी आहे, आपण सगळ्या गोष्टी विचारू. तर तुम्ही ते ताई आलेली आहे, आपण तिची वाट पाहिली थोडा वेळ. अमरावती जिल्ह्यातून फक्त दोनच ॲटो भेटल्यात म्हणते आणि Achalpur तालुक्यात हा एक ॲटो भेटला ताईला. ताई इकडे साईडला येऊन जा फक्त थोडं, तर दाबून जा इकडे साईड, इथे या. जे ताई आपण पाहतो आपल्या तालुक्यामध्ये हर एक गल्लीमध्ये दिसून राहिली आहे, कारण की महिला वर्गासाठी ॲटो चालवणं हे थोडं चॅलेंजिंग राहते. ताई, तुम्ही ॲटो चालवता, ॲटो चालवताना कुठंतरी असं वाटलं का तुम्हाला की अभद्रता किंवा काहीतरी गोष्टी अडचणीतल्या अशा आल्या का?
नाही नाही, मला खूप चांगलं वाटत आहे आणि जे बाकीचे लोक राहते महिला मंडळींकडून खूप शुभेच्छा मिळत आहेत आणि पुरुषांकडून ॲटो युनियन सेनेचे सर्वांकडूनच सहकार्य मिळत आहे.
मला एक प्रश्न विचारायचा होता की हा पिंक ॲटो आहे, हा म्हणजे कुठेतरी योजनेतून भेटलेला की आपण स्वतः घेतला?
नाही नाही, हा महिला व बालकल्याण विकास विभाग यातून माझा नंबर मला सिलेक्ट केलेला आहे. ही एक मोहीम आहे पंचायत समितीतून राबवलेली, स्पेशल महिलांसाठीच आहे. Pink e rickshaw green kinetic कंपनीची. यात मला सर्वात जास्त सहकार्य विजय मानकर सरांनी केलेलं आहे. त्यानंतर बँकेतून 70% जे लोन उपलब्ध करून देण्यात कुशल वैष्णव सरांचे खूप आभारी आहे. आणि युनियन बँकेने 0% असल्यावर मला लोन दिलं, त्याबद्दल युनियन बँकेचे पण खूप आभारी आहे.
आता तुम्ही सकाळी घरून किती वाजता निघता आणि संध्याकाळी घरापर्यंत कसे किती वाजता जाता?
मी सकाळी 9ला घरून निघते आणि संध्याकाळी 5 पर्यंत घरी जाते.
आता सर्वात महत्वाचा प्रश्न असा की घरामध्ये कोणी कमावता आहे की नाही आहे, आणि महत्वाचं म्हणजे एका लेडीजच्या हातात रिक्षा पाहिलं तर कोणी विचार करू शकते का लेडीज का बरं रिक्षा चालवते, म्हणजे जबाबदारी तुमच्यावर कसल्या प्रकारची?
मला एक मुलगा आहे, माझ्या घरचे नाही आहे, मी आणि माझा मुलगा आहे.
घरात दुसरं कोणी आहे का?
नाही नाही,
नाही.
माझा मुलगा आणि मी.
म्हणजे तुम्ही एक आणि तुमचा मुलगा एक, म्हणजे तुम्ही दोघं जण.
माझ्या मुलाची जबाबदारी आहे माझ्यावर.
मुलाची जबाबदारी. म्हणजे रिक्षा चालवताना तुमचं होऊन जाते का रोजंदारी, तुमच्या सगळ्या गोष्टी होऊन जाते?
हो हो, 300-400 रुपये शेतात कामावर गेल्यापेक्षा चांगलं वाटत आहे.
बरं, आता लोकांकडून अपेक्षा काय? तुम्ही आता अडचणी तर तुम्हाला कुठंच नाही आहे, पण आता भविष्यात आता तुम्ही ऑटो चालवसाल तर लोकांकडून म्हणजे नागरिकांकडून जे आता तुमचे प्रवासी राहतील यांच्यापासून अपेक्षा कशी आहे की कोणत्या प्रकारची वागणूक वगैरे तुम्हाला भेटली पाहिजे?
नाही, तशी तर मला वागणूक सर्व व्यवस्थित भेटत आहे, सवाऱ्याकडून पण आणि बाकी लोकांकडून पण.
म्हणजे भविष्यात आता बाकी नागरिकांकडून कशी अपेक्षा?
काही नाही, मला सपोर्ट भेटला पाहिजे महिला मंडळींकडून.
सपोर्ट मिळाले पाहिजे. अजून आपल्या इथं असे ऑटो येणार आहेत का? म्हणजे आता आपल्या तालुक्यामध्ये एक माहित पडलं की अमरावतीला एक आहे, इथं तालुक्यामध्ये अचलपूरमध्ये एक तुम्ही आहे, अजून येणार आहेत का असे? म्हणजे अशा या जी योजना आहेत या राबवणार म्हणजे पुढे आणखी चालणार आहेत का?
हो हो, येऊ शकतात. मला जास्त तर काही माहिती नाही, पण येऊ शकतात.
बरं, तुमचं राहणं कुठं आहे तसं?
मी कविठ्याची आहे.
रोज सकाळी तिथून येणं जाणं.
रोज सकाळी कविठ्यावरून येते आणि सिटीत डेपो, मिल कॉलनी, गुजरी, कांडली येथे सवारी.
हा तुमचा भाग. ताईंसोबत बोललो आपण, त्यांच्या ताईंच्या प्रतिक्रियानंतर समजलं की जरी हा ॲटो जर कधी योजनेच्या मार्फत किंवा 0% वर त्यांच्याकडून कोणत्याच प्रकारचं व्याजदर न घेता जरी भेटला असेल, पण एका महिलेला ॲटो चालवणं आणि तिचा उदरनिर्वाह करणं, घरामध्ये एक त्यांचा छोटा मुलगा आणि एक हे लेडी, हे ताई हे ॲटो चालवते, हे खूप मोठी बाब आहे. आणि या गोष्टीकडे मी पर्सनली आता माझ्या आपल्या marathi24taas न्यूजच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की ताईंना आतापर्यंत तरी चांगला रिस्पॉन्स भेटला, पण भविष्यातही ते जर कधी ॲटो चालवत असतील तर यांच्यासोबत गैरवागणूक अशी कुठली झाली नाही पाहिजे, कारण की ते एकमात्र सध्या काय म्हणते रोल मॉडेल आहेत ते बाकी लेडीजसाठी. होऊ शकते की आज ते एकट्या आहेत त्या ॲटो चालवतात, भविष्यात होऊ शकते, वाढू शकते आपल्या इकडे. तर तुम्हाला सगळ्यांना सांगणं हेच आहे की तुम्ही त्यांना सपोर्ट करा.